पत्रकारांची मातृसंस्था समजल्या जाणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेची अकोले तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून तालुकाध्यक्षपदी एम एच मराठीचे संपादक Ganesh Awari तर उपाध्यक्षपदी विलास तुपे, संजय महानोर, सुनील गीते, राजेंद्र भाग्यवंत तसेच सरचिटणीसपदी राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश महाले, नरेंद्र देशमुख तर खजिनदारपदी आकाश देशमुख यांची एकमतानं निवड करण्यात आली असल्याची माहिती उत्तरनगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य यांनी दिली आहे. मराठी पत्रकार परिषदेचे उत्तरनगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य, सल्लागार सेवानिवृत्त प्राचार्य विद्याचंद्र सातपुते, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रकाश आरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राजूर येथे झालेल्या बैठकीत नवनिर्वाचित पदाधिकारी आणि कार्यकारिणीची एकमतानं निवड करण्यात आली. या कार्यकारिणीमध्ये जिल्हा कार्यकारिणी सदस्य विजय पोखरकर, शांताराम काळे, हेमंत आवारी, गोकुळ कानकाटे, संपर्क प्रमुख युवराज हंगेकर, तालुका सल्लागार भाऊसाहेब मंडलिक, शांताराम गजे, श्रीनिवास एलमामे, रामलाल हसे, कैलासचंद्र शहा, डॉक्टर सुनील शिंदे, हेरंब कुलकर्णी, भाऊसाहेब चासकर, सागर शिंदे, श्रीनिवास रेणुकादास हे आहेत. तर कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर खुळे, अजय जाजू, विनायक घाटकर, रमेश खरबस, नितीन शहा, चंद्रशेखर हसे, अनिल नाईकवाडी, निरंजन देशमुख, हेमंत आवारी, अल्ताफ शेख, अण्णासाहेब चौधरी, राजेंद्र उकरडे, सचिन शेटे, भाऊसाहेब कासार, दिनेश जोरवर, राजेंद्र मालुंजकर, संदीप देशमुख, अजय पवार, भाऊसाहेब साळवे, आबासाहेब मंडलिक, सचिन खरात, अमोल पवार, प्रशांत देशमुख, शुभम फापाळे, संदीप दातखिळे, आकाश पंजाबी, आकाश भालेराव, संजय शिंदे आणि प्रदीप कदम अशी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. प्रतिनिधी Vilas Tupe, M H Marathi, Rajur, Ahmednagar.
राज्यातील पत्रकारांची मातृसंस्था असणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेच्या अकोले आणि संगमनेर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची घोषणा आज करण्यात आली. त्यामध्ये अकोले तालुकाध्यक्ष म्हणून एम एच मराठीचे संपादक Ganesh Awari, तर सेक्रेटरी म्हणून दैनिक लोकमतचे राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश महाले यांची सर्वानुमते आजच्या बैठकीत निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे आज उपाध्यक्ष म्हणून कोतुळ येथील ज्येष्ठ पत्रकार सुनील गीते, राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार व छायाचित्रकार विलास तुपे, भंडारदरा येथील ज्येष्ठ पत्रकार संजय महानोर आणि ज्येष्ठ साहित्यिक आणि मुक्त पत्रकार राजेंद्र भाग्यवंत यांची अकोले तालुक्याच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर सहसेक्रेटरी म्हणून नरेंद्र देशमुख, दैनिक नाईकचे अकोले तालुका प्रतिनिधी आहेत, त्यांची निवड करण्यात आली. खजिनदार म्हणून एम एच मराठीचे राजूर प्रतिनिधी आकाश देशमुख, तर जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी अकोल्याचे मावळते अध्यक्ष गोकुळ कानकाटे, कार्याध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक सकाळचे तालुका बातमीदार शांताराम काळे आणि कोतुळ येथील दैनिक लोकमतचे प्रतिनिधी मच्छिंद्र देशमुख यांची जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून आजच्या बैठकीत निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे संगमनेर तालुका अध्यक्ष म्हणून दैनिक नायकचे कार्यकारी संपादक श्याम तिवारी, कार्याध्यक्ष म्हणून दैनिक दिव्य मराठीचे सुभाष भालेराव आणि सेक्रेटरीपदी युवा वार्ताचे उपसंपादक संजय आहिरे यांची आज सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे.